महायुती सरकारला शंभर दिवस पूर्ण झालेत. बहुमत असलेल्या फडणवीस सरकारच्या शेती, शिक्षण, आरोग्य क्षेत्रासह कायदा सुव्यवस्थेच्या कामगिरीचा सकाळ माध्यम समूहानं लेखाजोखा मांडलाय. पाहूया महाराष्ट्राच्या अपेक्षा महायुती सरकार पूर्ण करते का? फडणवीस सरकारच्या कामगिरीचं मूल्यांकन आपण सुरुवातीलाच पाहूया. बघा, ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया आपण नागरिकांचं काय म्हणणं आहे. बघा, चांगली कामगिरी झाली असं चोपन्न टक्के महाराष्ट्राच्या नागरिकांना वाटतंय, तर समाधानी नागरिक आहेत एकोणीस टक्के, तर सत्तावीस टक्के नागरिकांना वाटतंय की नाही, सरकार अपेक्षेला आमच्या उतरलेलं नाही, वाईट कामगिरी झालेली आहे. बघा, फडणवीस सरकारच्या कामगिरीचं मूल्यांकन आहे. अभ्यास काय सांगतोय सकाळ माध्यम समूहाचा, चोपन्न टक्के नागरिक म्हणतात चांगली कामगिरी आहे, समाधानी आहेत एकोणीस टक्के नागरिक, तर वाईट कामगिरी झाली असं सत्तावन्न सत्तावीस टक्के महाराष्ट्राच्या नागरिकांना वाटतंय. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. शेतकऱ्यांचं कोणत्या पर्यायाला प्राधान्य आहे ते सुद्धा आपण पाहूया. महत्वाचा मुद्दा आहे. अभ्यास काय म्हणतोय बघा, हमी भाव साठ टक्के नागरिक म्हणतात, कर्जमाफीचा मुद्दा महत्वाचा असं सत्तावीस टक्के लोकांना वाटतंय, तर सरकारी मदत फक्त दहा टक्के नागरिकांना वाटतंय, शेतकऱ्यांना वाटतंय, तर सांगता येत नाही असं तीन टक्के जण म्हणतात. पण मात्र हमी भावाचा मुद्दा साठ टक्के सगळ्यात महत्वाचा आहे. बघा, पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण आता. सरकारनं कोणत्या क्षेत्राला प्राधान्य देणं अपेक्षित आहे? बघा ग्राफिक्स बघा. शेती चोवीस चौतीस टक्के नागरिक म्हणतात शेती, त्यानंतर उद्योग रोजगार तेवीस टक्के, शिक्षण सतरा टक्के, कायदा आणि सुव्यवस्था महत्वाचा मुद्दा आहे दहा टक्के नागरिकांना वाटतंय, आरोग्य सात टक्के, तर पायाभूत सुविधांचा विकास सात टक्के आणि इतर दोन टक्के. बघा, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न देखील तेवढाच महत्वाचा आहे. सरकारी रुग्णालयांचा दर्जा सुधारण्यासाठी काय करावं? बघा, अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. बघा, आधुनिक उपकरण उपलब्ध करणं अठ्ठावीस टक्के लोकांना वाटतंय, त्यानंतर डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची वागणूक चोवीस टक्के आणि डॉक्टर वैद्यकीय कर्मचारी वाढवणं चोवीस टक्के नागरिकांना वाटतंय, तर पायाभूत सुविधांचा विकास सतरा टक्के, तर सांगता येत नाही असं दोन टक्के नागरिक म्हणतायत, तर इतर पाच टक्क्याच्या गटात येतात. बघा, सरकारी रुग्णालयांचा दर्जा सुधारण्यासाठी काय करावं हा सकाळ माध्यम समूहाचा अभ्यास काय सांगतोय हे तुम्ही टीव्हीच्या स्क्रीनवर बघताय. बघा, आपण चार मुद्दे पाहिले आणि याच संदर्भात चर्चा करण्यासाठी सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक निलेश खरे सर माझ्या सोबत आहेत. सर, तुम्हाला वाटतंय का चोपन्न टक्के नागरिक म्हणतात की चांगली कामगिरी फडणवीस सरकारची आहे, म्हणजे मेरिटवर पास झाले सरकार? तुमचं मत काय?
मुळात हे सरकार पास झालंय की नापास झालंय याचा निकाल हा निवडणुकांमध्ये लागलेला आहे आणि त्यामध्ये सत्तर टक्के मार्क या सरकारला अगोदरच पडलेले आहेत.
हम्म अगदी बरोबर, बहुमत आहे.
साधारण तितकेच सत्तर ते बहात्तर टक्के गुण जे आहेत ते या ठिकाणी सरकारच्या बाजूने येताना पाहायला मिळत आहेत.
हम्म अगदी.
मुळात समाधानी आहोत चोपन्न टक्के लोक म्हणतायत आणि उर्वरित म्हणतायत की हो, कामगिरीबरोबर आम्ही चांगली आहे, चोपन्न टक्के चांगली म्हणतायत आणि समाधानी साधारण एकोणीस टक्के म्हणतायत.
हा बरोबर,
अशा परिस्थितीमध्ये सरकार मेरिटमध्ये पास होताना पाहायला मिळत आहे. मूळ आपला उद्देश काय या अभ्यासामागचा, तर लोकांच्या काय अपेक्षा आहेत आणि कोणत्या अपेक्षा आहेत ज्याच्यावर काम करणं गरजेचं आहे.
अभ्यासाचा हा बरोबर,
शंभर दिवस झाले आहे, सरकारचा अजेंडा निश्चित होतोय आणि हा अजेंडा निश्चित होताना सरकारनं कोणत्या प्रमुख मुद्द्यांना हात घातला पाहिजे आणि त्या प्रश्नांची सोडवणूक केली पाहिजे, पुढच्या पाच वर्षाची दिशा काय असली पाहिजे हे सांगणं हा यामागचा उद्देश.
अगदी बरोबर. निलेश सर, आपण प्रेक्षकांना सांगा की या सगळ्या अभ्यासाची पद्धत काय होती?
मुळात आपण उच्च मध्यमवर्गीय, मध्यमवर्गीय, उच्च वर्ग अशा विविध क्षेत्रामध्ये आणि ग्रामीण आणि शहरी या भागातल्या लोकांमध्ये सात हजार मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून हा अभ्यास केलेला आहे. आणि या अभ्यासातून मुख्यतः जनमानसाचा कल काय आहे, कोणते प्रमुख प्रश्न त्यांना वाटतात हे सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करतोय. आणि त्यामुळे या अभ्यासातून मुळात जी एक ब्ल्यूप्रिंट तयार करायची आहे, जो एक फ्युचर प्लॅन तयार करायचा, एक विजन द्यायचं आहे, ते विजन देण्याचा एक छोटेखानी प्रयत्न आहे.
अगदी बरोबर. मला वाटतं सर या अभ्यासातून जनमत देखील समोर येते लोकांचं.
अगदी अगदी.
अगदी बरोबर. आपण पुढच्या प्रश्नांकडे वळूया. बघा, आपण चार प्रश्न पाहिले. पुढचा मुद्दा आहे आता, सध्याच्या शिक्षणाच्या दर्जाविषयी महाराष्ट्रातील नागरिक समाधान आहेत का? बघा काय टक्केवारी आपण बघा. होय, अठ्ठेचाळीस टक्के महाराष्ट्रातले नागरिक म्हणतात हो शिक्षणाविषयी या व्यवस्थेविषयी आम्ही समाधानी आहोत. तर नाही म्हणणारे लोक आहेत एक्कावन्न टक्के आणि सांगता येत नाही या गटातले लोक आहेत फक्त एक टक्के. म्हणजे सर होय म्हणणारे अठ्ठेचाळीस टक्क्यात मात्र सर्वाधिक लोकांना वाटतं की नाही, सध्याच्या शिक्षणाच्या दर्जाविषयी लोक समाधानी नाहीत. हा महत्वाचा मुद्दा होता. पुढच्या मुद्द्याकडे वळूया. शेतमालाला हमीभाव मिळतो का? सगळ्यात सध्या ज्वलंत प्रश्न आहे. बघा काय आकडेवारी आहे. होय असं बारा टक्के नागरिक म्हणतायत, तर शेतमालाला हमीभाव मिळत नाही असं अठ्ठ्याहत्तर टक्के महाराष्ट्रातल्या नागरिकांना वाटतंय, शेतकऱ्यांना वाटतंय. तर सांगता येत नाही असे दहा टक्के नागरिक आहेत. बघा पुढच्या प्रश्नाकडे वळूया आता. राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर समाधानी आहात का? हा तर अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे, कारण कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून विरोधक सातत्याने टीका करतात सत्ताधाऱ्यांवर. होय असं एक्केचाळीस टक्के नागरिकांना वाटतंय, तर नाही म्हणणारे सत्तावन्न टक्के म्हणजेच जास्त नागरिक आहेत, तर सांगता येत नाही म्हणणारे दोन टक्के आहेत. बघा महत्वाचा मुद्दा आहे. सर्वात जास्त सत्तावन्न टक्के महाराष्ट्रातले नागरिक म्हणतात की राज्यातील कायदा सुव्यवस्था यावर ते समाधानी आहेत. आप आपण पुन्हा एकदा जाऊया निलेश सरांकडे. निलेश सर, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. आपण बघतो बीडमधली गुन्हेगारी समोर आलेली आहे, अनेक अत्याचार महिलांवरचे प्रश्न असतील किंवा इतर ड्रग्जचा प्रश्न असेल. एकूणच आपण पाहिलं तर गेल्या चार ते पाच महिन्यात गुन्हेगारीचा मुद्दा अक्षरशः ऐरणीवर आलेला आहे आणि आपली जी आकडेवारी सांगते तो लोक समाधानीत म्हणतात.
नाही नाही आपण चुकताय कुठेतरी. नाही असा एक्कावन्न टक्के आणि होय अठ्ठेचाळीस टक्के, अगदी जवळपास जवळपास स्वरूपामध्ये आहे.
नाही नाही हा नाही एकावन्न टक्के म्हणजे सगळे जास्त नागरिक म्हणतात नाही, जवळपास आहे, थोडासा फरक आहे, तीन टक्क्याचा फरक आहे.
आणि या परिस्थितीमध्ये कारण शंभर दिवसाचंच सरकार आहे, शंभर दिवसाच्या सरकारमध्ये बीड प्रकरण असो, पुण्यातलं बलात्कार प्रकरण असो किंवा वेगवेगळ्या ज्या घटना समोर आल्या आहेत त्यातून एक जनमानस मानस निश्चितपणे तयार होताना पाहायला मिळतंय.
बरोबर, हम्म हम्म बरोबर,
आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्था हा कळीचा प्रश्न आहेच निश्चितपणे, पण त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा जर आपण बघितला तर लोकांना सर्वात महत्त्वाचं हे कृषी क्षेत्र वाटतं.
बरोबर,
मूळ भाव जो मिळतो, हमी भाव जो मिळतो, त्यावर सरकारनं काम करणं खूप गरजेचं आहे.
हमी भाव
त्या दृष्टीने पावलं उचलावी लागतील. दुसरा विषय महत्त्वाचा आहे तो रोजगार, आणि रोजगाराचा प्रश्न आवासून उभा आहे.
रोजगार
आता जागतिक मंदीचं सावट आहे, अशा परिस्थितीमध्ये सरकारला त्याही विषयामध्ये काम करावं लागेल.
मंदीचा बरोबर
आणि या दोघं प्रश्नांची सोडवणूक करायची असेल तर त्यासाठी कायदा सुव्यवस्था चांगली असणं गरजेचं आहे. जर रोजगार आणायचे असतील तर आपल्याला कायदा सुव्यवस्था ठेवावी लागेल आणि त्यामुळे कायदा सुव्यवस्थेवर निश्चितपणे नाराजी पाहायला मिळते. या ठिकाणी काही सुधारणा येत्या काळात कराव्या लागतील, कडक पावलं उचलावी लागतील. गृहमंत्री असो, मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, सातत्यानं इशारा देत आहेत की तुम्ही जवळचे असाल, राजकीय कार्यकर्ते असाल तरीही तुम्हाला सोडलं जाणार नाही. आणि हीच भूमिका घेऊन येत्या काळामध्ये कारवाई होताना पाहायला मिळाली तर निश्चितपणे ही परिस्थिती सुधारताना पाहायला मिळेल.
अगदी बरोबर आहे सर. आणि आपण प्रेक्षकांना एक आठवण करून देऊ, आपल्या सामच्या प्रेक्षकांना, की आपला हा जो सगळा अभ्यास आहे सकाळ माध्यम समूहाचा, जे सगळे पस्तीस प्रश्न आहेत त्यांची उत्तरं तुम्हाला उद्याच्या दैनिक सकाळच्या वर्तमानपत्रामध्ये तुम्हाला अगदी सविस्तरपणे तुम्हाला सगळे आकडेवारी सगळे वाचायला मिळणार आहे, सगळ्या पस्तीसच्या पस्तीस प्रश्नांची.
अगदी पूर्ण जो अभ्यास आहे तो उद्या दैनिक सकाळमध्ये प्रकाशित होईल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक अंकामध्ये हा अभ्यास जो आहे तो तुम्ही सविस्तरपणे वाचू शकाल आणि अभ्यासू शकाल. इतकंच नाही, सरकार दरबारी, सरकारच्या जवळ असलेली जी लोक आहेत त्यांच्यासाठी हा अभ्यास अत्यंत महत्त्वपूर्ण असेल, कारण त्यातूनच सरकारची भूमिका आणि येत्या काळातलं जे विजन सरकारला मांडायचं आहे पाच वर्षाचं, ते निश्चित व्हायला मदत होऊ शकेल.
म्हणून त्यामुळे उद्याचा दैनिक सकाळ घ्यायला विसरू नका. आणि निलेश सर, तुम्ही इथं स्टुडिओमध्ये आलात आणि सविस्तर महत्त्वाच्या सात मुद्द्यांवर तुम्ही बोललात, विश्लेषण केलं, त्याबद्दल धन्यवाद.
Thank you thank you.
आणि आता आपण वळणार आहोत साठ सेकंदात बातमी या बुलेटिनकडे. गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी चौकशी समितीनं दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर ठपका ठेवलाय. रक्तस्राव सुरू असताना रुग्णाला उपचाराविना साडेपाच तास बसून ठेवल्याचं चौकशीत समोर आल्याची माहिती महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली. ऑपरेशन आधी दहा लाखांची मागणी केल्याचंही चौकशीत समोर आल्याचं त्यांनी सांगितलं. तनिषा भिसे यांच्या मृत्यूला दीनानाथ रुग्णालय जबाबदार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
पेशंटला खूप मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत असताना सुद्धा कोणतेही प्राथमिक उपचार हॉस्पिटलकडून झालेले नाही. डॉक्टरांनी पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलं की हा रक्तस्राव होऊ नये म्हणून यासाठी तुमच्याकडेच काही औषधं असतील किंवा तुमच्याजवळचे जे काही टॅबलेट असतील ते घ्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने पेशंटवरती उपचार करा. यामध्ये अडीच तासा साडेपाच तासामध्ये हॉस्पिटलने कुठेही पेशंटवर उपचार केले नाहीत, सहकार्य केले नाही.
त्यामुळे आता हॉस्पिटलवर नेमकी काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणी डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा दिला. हॉस्पिटल प्रशासनाची होणाऱ्या बदनामीमुळे राजीनामा दिल्याची माहिती घैसास यांनी दिली. घैसास यांनी राजीनामा दीनानाथ रुग्णालय प्रशासनाकडे सोपवलाय. डॉक्टर घैसास यांनी तनिषा भिसे प्रकरणामध्ये उपचारासाठी अनामत रकमेची मागणी केल्याचा आरोप आहे. दरम्यान घैसास यांना धमक्या येत असल्यामुळे त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती मंगेशकर हॉस्पिटलचे डीन डॉक्टर धनंजय केळकर यांनी सांगितलं.
धमक्यांचे फोन, समाज माध्यमांवर होणारी कठोर टीका व सामाजिक संघर्षग्रस्त तणावाचे वातावरण हे त्यांच्या स्वतःच्या सहन करण्याच्या पलीकडचे आहे व त्यांचा त्यांच्या आत्ताच्या रुग्णांच्या ट्रीटमेंटवर सुद्धा परिणाम होईल अशी त्यांना भीती वाटत आहे. या परिस्थितीमध्ये त्यांच्या वैद्यकीय विषयावर पुरेशा प्रमाणावर लक्ष केंद्रित करू शकत नाहीत, रात्री झोपू तर शकतच नाही आहेत. त्यामुळं इतर रुग्णांवर अन्याय होण्यापेक्षा तसेच आपल्या कुटुंबियांच्या सुरक्षिततेच्या व हिताच्या दृष्टीने त्यांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील, ते फक्त इथेच काम करतात, आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे.
पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणी भाजपातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला. खासदार मेधा कुलकर्णी यांनी शहराध्यक्ष धीरज घाटे यांना पत्र लिहून डॉक्टर घैसास यांच्या अश्विनी रुग्णालयात भाजप पदाधिकाऱ्यांनी केलेल्या तोडफोडीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. तर पक्षांतर्गत मुद्दा पक्षाच्या बैठकीत मांडायला हवा असं सांगत भाजपचे पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे यांनीही नाराजी व्यक्त केली आहे.
त्यामुळे असं कोणतं पत्र जे मला मिळालेलं नाही, जे मी वाचलेलं नाही, त्या विषयावरती मी आता काही बोलणं मला असं वाटतं की उचित राहणार नाही. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र बसून या विषयातलं आपलं काही मत असेल तर ते निश्चित त्या बैठकीमध्ये मांडलं पाहिजे. असं माध्यमांसमोर एखाद्या विषयावरती रिॲक्ट होणं आणि मग त्याची चर्चा होणं हे सोयीचं नाहीये.
पुण्याच्या महिला खासदार असूनही मेधा कुलकर्णींनी गर्भवती मृत्यू प्रकरणात एकही शब्द काढलेला नाही. मात्र घैसासांच्या हॉस्पिटलची तोडफोड झाल्यानंतर मोठ्या कळकळीनं पत्रप्रपंच करून नाराजी व्यक्त केल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे.
अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले. न्यायालयीन मित्र ॲडव्होकेट मंजुला राव यांनी अक्षय शिंदेचा मृत्यू कोठडीत झाल्याचा दावा करत गुन्हा दाखल करण्याचं मत व्यक्त केलं होतं. त्यावर कोर्टानं हे आदेश दिले. तळोजा कारागृहातून ठाणे गुन्हे शाखेच्या कार्यालयात नेत असताना अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता.
पोलिसांवर कोणी दबाव आणला, पोलिसांवर कोणी दबाव आणून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करायला लावला याची माहिती घ्यावी लागेल. आणि त्याचा स थेट संदर्भ हा बदलापूरच्या भिंतींवर, ठाणे जिल्ह्यातल्या भिंतींवर लिहिला होता की अब बदला पुरा हुआ असं म्हणून ज्या राजकीय नेत्यांचे चित्र फोटो लावण्यात आले होते त्या नेत्यांवर सुद्धा, ते कोणत्याही मोठ्या पदावर असतील सुद्धा, त्यांनी बेकायदेशीर वर्तन केलेलं असल्यामुळे त्यांनासुद्धा या कायद्याच्या कचाट्यात घेण्याची आवश्यकता आहे असं माझं स्पष्ट मत तेव्हापासून आहे.
अक्षय शिंदेचा एन्काउंटर बनावट असल्याचा दंडाधिकारी कोर्टानं अहवाल दिला होता.
शिवरायांबद्दल वादग्रस्त विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरचा जेलमधील मुक्काम वाढलाय. जामिनावरील निकाल कोर्टानं राखून ठेवलेला आहे. नऊ एप्रिलला कोरटकरला जेल की बेल यावर फैसला होणार आहे. कोरटकरनं दोन समाजात जातीयवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्याला पळवण्यात कुणी मदत केली याचा देखील तपास सुरू असल्यानं कोर्टानं निकाल राखून ठेवल्याची माहिती वकील असीम सरोदे यांनी दिली. कोरटकरचा निकाल कोर्टानं राखून ठेवलेला आहे. कोरटकरच्या बेलचा निकाल आता नऊ एप्रिलला.
कोरटकर याला वेगवेगळ्या राज्यांमध्ये तिथल्या जवळपास सहा शहरांमध्ये जेव्हा लपून बसला होता तेव्हा कोणी कोणी मदत केली त्यांचे सगळ्यांचे स्टेटमेंट्स घेणं आवश्यक आहे. काही जणांचे स्टेटमेंट्स त्यांनी घेतलेले आहे. जेव्हा मोबाईल त्याच्या बायकोच्या मार्फत त्यांनी नागपूरच्या पोलिसांकडे जमा केला तेव्हा त्यांनी डेटा इरेज करून तो देण्याची पूर्ण काळजी घेतली. त्याच्यामध्ये सुद्धा गुन्हेगारी कौशल्य त्याचं आपल्याला दिसते आणि अशा गुन्हेगारी कौशल्य असलेल्या आणि प्रवृत्ती असलेल्या माणसाला जामीन देऊ नये असं आम्ही कोर्टामध्ये आज सांगितलं.
कोरटकर नंतर वळूया आता कामराच्या बातमीकडे. कॉमेडियन कुणाल कामरांना आता मुंबई उच्च न्यायालयाला मोठा दिलासा मिळालाय, कारण मद्रास हायकोर्टाचा निर्णय कायम ठेवत मुंबई हायकोर्टानं कामराला अटकेपासून दिलासा दिलाय. सतरा एप्रिलपर्यंत अटक करू नये असे निर्देश हायकोर्टानं दिले. नाशिकमधील काळाराम मंदिराच्या अध्यक्षांना हायकोर्टानं मोठा दणका दिला आहे. पूजेसाठी पैसे मिळत नसल्यानं पुजाऱ्यांना उच्च न्यायालयाचे दार ठोठावले होते. याची गंभीर दखल घेत न्यायालयानं मंदिर ट्रस्टच्या अध्यक्षांना काढून टाकण्याचे आदेश दिले. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि न्यायमूर्ती अद्वैत सेठना यांच्या खंडपीठानं हा आदेश दिलाय. तर जिल्हा अतिरिक्त न्यायाधीश हे ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. पूजेसाठी देण्यात येणारी रक्कम बारा टक्के व्याजासह कोर्टात जमा करण्याचे आदेश देखील कोर्टानं दिलेत. पुढील सुनावणी उद्यापर्यंत तहकूब केली. काळाराम मंदिर अध्यक्षांना आता हटवलं जाणार आहे, कोर्टाचा तसा आदेश आहे.
माझी तक्रार अशी होती की अध्यक्षांनी पत्र दिलं असताना सुद्धा की आमचे नैवेद्याचा महिना आवर्तन पद्धतीने आमच्याकडे येतो, तर तो त्यांनी आम्हाला जागा द्यायला नकार देऊन घटनेचं उल्लंघन केल्यामुळे आम्ही संबंधित विभागाला तक्रार दिली होती. त्या तक्रारीचं निवारण करून शहानिशा करून ही कारवाई झालेली आहे व अध्यक्षांना तिथून या त्या पदावरून हटवण्यात आलं.
सोहळा आणि जानवं धारण न केल्यानं वर्ध्याचे भाजपचे माजी खासदार रामदास तडस आणि त्यांच्या पत्नी शोभा यांना राम मंदिराच्या गर्भगृहात प्रवेश नाकारण्यात आला. त्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. वर्ध्यातल्या देवळी इथल्या राम मंदिरातल्या पुजाऱ्यानं तडस दाम्पत्याला सोहळं न नेसल्यानं गर्भगृहातल्या दर्शनापासून रोखलं होतं. त्यामुळे तडस यांच्यावर बाहेरूनच पूजा करण्याची वेळ आली. आता या मंदिराच्या ट्रस्टींची आणि सर्व व्यवहारांच्या चौकशीची मागणी तडस यांनी केली. या प्रकरणानंतर राम मंदिरात दर्शनासाठी गर्भगृहात प्रवेश नाकारणाऱ्या ट्रस्टीनं माफी मागितली. जानवं सोडू नये म्हणून माजी खासदार भाजपचे माजी खासदार रामदास तडस यांना गर्भगृहात प्रवेश नाकारला होता. त्यानंतर आता या संपूर्ण संस्थांचे अध्यक्ष यांनी माफीनामा सादर केलेला आहे.
याचा पाठपुरावा आम्ही असाच राहील का बा याची फेर चौकशी करावी, या ट्रस्टीची चौकशी करावी. व वर्षानुवर्ष या ठिकाणी लोक राहतात यांची चौकशी करावी. ह्या जमीन कशा पद्धतीने यांनी विकल्या याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे.
चंद्रपूरमध्ये स्थापना दिनीच भाजपमधील गटबाजी चव्हाट्यावर आलेली आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवारांनी दोन वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले होते. त्यावरून देवेंद्र फडणवीसांच्या काकी शोभा फडणवीसांनी सुधीर मुनगंटीवारांना कानपिचक्या दिल्यात. भाजपची काँग्रेस होऊ देऊ नका असा टोला शोभा फडणवीस यांनी लगावला आहे. शोभा फडणवीस यांनी आता सुधीर मुनगंटीवार यांना कानपिचका लगावल्यात. चंद्रपूर चंद्रपूर भाजपमधील गटबाजी समोर आली.
आज या ठिकाणी एवढा मोठा मेळावा आहे, का मोठ्या मनाने समोर येत नाही, का दुसरा मेळावा घेता? ह्याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये काय निर्माण होतं? अरे ह्याचा जिल्हा हा चंद्रपूरचा आमदार आहे, चंद्रपूरमध्ये कार्यक्रम घेणं त्याचं काम आहे. सगळ्यांनी मोठेपणा देऊन त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणं गरजेचं होतं, हे मी ओपनली सांगते. पण इथे जर आपली भांडणं झाली तर आपली काँग्रेस झाली असं म्हणणार नाही, म्हणून आपल्याला आपली काँग्रेस होऊ द्यायची नाही आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी सरकारी शुल्कावर डल्ला मारत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. टाइम्स ग्रुपच्या बातमीनुसार सरकारी इमारती, उड्डाणपूल आणि रस्त्यांच्या कामांमधून मिळणाऱ्या शुल्काची निम्मी रक्कम सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी स्वतःच्या खिशात घालत असल्याचं समोर आलंय. या अधिकाऱ्यांनी सुमारे साडेबारा कोटी रुपये आपापसात वाटून घेतल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणी कॅगनं ताशेरे ओढल्यानंतरही सरकारी शुल्कावर अधिकाऱ्यांचा डल्ला मारण्याचा प्रकार सुरूच आहे. सरकारी इमारती, उड्डाणपूल, रस्त्यांबाबतच्या कामांमधील शुल्कावर डल्ला, रेखाचित्र, अंदाजपत्रकं तपासणे, तांत्रिक मान्यता देण्यासाठी शुल्काची आकारणी सुरू आहे. पन्नास टक्के शुल्क शासनाच्या महसुलात जमा करण्यात येतो आणि उर्वरित पन्नास टक्के शुल्काचं सार्वजनिक बांधकामाचे अधिकारी आपापसात वाटप करत असल्याचं समोर आलंय. आतापर्यंत साडेबारा कोटी रुपये अधिकाऱ्यांनी वाटून घेतलेत. त्यामुळे आता या घोटाळ्याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होतीये.
सोलापूरमध्ये कारखान्यांकडून एफ आर पी देण्यास टाळाटाळ केली जात असल्याचं समोर आलंय. जिल्ह्यातील तेवीस कारखान्यांकडे तीनशे आठ कोटींची एफ आर पी थकली आहे, तर दहा साखर कारखान्यांनी पूर्ण एफ आर पी दिली आहे. दरम्यान बहुतांश कारखान्यांनी ऊस मिळवण्यासाठी हंगामाच्या प्रारंभी जाहीर केलेला ऊस दर एफ आर पीपेक्षा अधिक आहे. त्या अधिकच्या दरानुसार ऊस बिलं मिळण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. नेमक्या कोणत्या कारखान्याकडे किती एफ आर पी आहे ते आपण पाहूया. बघा, सिद्धेश्वरकडे वीस कोटी, संत दामाजीकडे अठरा कोटी, सिद्धनाथकडे सदतीस कोटी, जकराया सात कोटी, जय हिंद तीस कोटी, इंद्रेश्वरकडे सुमारे साडेबावीस कोटी, आष्टी शुगर अकरा कोटी, भैरवनाथ दहा कोटी.
मातोश्री पाच पूर्णांक सत्याऐंशी कोटी, युटोपियन साडेआठ कोटी. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिका शिक्षक गिरीश फोडेंना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोल्हापूर दौऱ्याला थेट विरोध केला होता. कुणाल कामराच्या गाण्याचंही त्यांनी जोरदार समर्थन केलं होतं. त्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्याचं बोललं जातंय. राजकीय सूडबुद्धीनं कारवाई केल्याचा आरोप गिरीश फोंडेंनी केलाय. तसंच या कारवाईला कोर्टात आव्हान देणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
निवडणुकीच्या अगोदर एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की हा महामार्ग आम्ही कोल्हापूरात रद्द करतो. निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस हे आले सत्तेमध्ये आणि त्यांनी मात्र सपशेल यू टर्न घेतला आणि महामार्ग रेटणारच असं सांगितलं आणि त्यांची वेगवेगळ्या गावांमध्ये अशी कारवाई वगैरे सुरू आहेत. काही विरोधक जसे आहे तसे समर्थक देखील खोटे एजंट लावून हे शेतकऱ्यांच्यामध्ये घुसून शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम सुरू आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केले, अगोदर रद्द करतो म्हटलं आणि निवडणुकीच्या अगोदर, आणि मतं मिळून सत्तेत आल्यानंतर मग पुन्हा फिरले सपशेल की नाही हा महामार्ग होणारच असं सांगतायत.
दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा बळी गेल्यानंतर देखील सोलापूरकरांच्या आरोग्याशी जीवघेणा खेळ सुरूच आहे. शहरात मैला मिश्रित आळ्यायुक्त पाण्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विष्णुभूषण लिमये यांनी.
माझ्या हातामध्ये ही जी बॉटल दिसत आहे त्यातलं पाणी काळं भोर आपल्याला दिसून येत आहे. खरं तर मैला मिश्रित आळ्यायुक्त पाणी सोलापुरातील सार्वजनिक नळाला येत असतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीचं काळं पाणी आपण बघू शकताय. आपण सोलापुरातील कुचननगर परिसरामध्ये आहोत. आपण जर या ठिकाणी बघितलं तर सर्वसामान्य नागरिकांना वापरण्यासाठी जे पाणी भेटत आहे ते आपण बघू शकता की त्या पाण्याचा रंग जो आहे तो पूर्णतः काळा भोर या ठिकाणी दिसून येतोय. खरं तर ह्या पाण्यामध्ये घाण मिसळलेली आहे. काही दिवस हे पाणी जर साठवून ठेवलं तर त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होतात आणि आपण बघू शकतो की सर्वसामान्य सोलापूरकरां सोलापूरकरांच्या आरोग्याचा प्रश्न हा निर्माण झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नागेश्री चिप्पासह Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.
पुढची बातमी आता पालघरमधून. बुलेट ट्रेनच्या कामाचा फटका स्थानिकांच्या घरांना बसतोय. खोदकामामुळे भूसुरुंगामुळे घरांना तडे गेलेत, त्यामुळे घरं धोकादायक बनलेली आहेत. डहाणूत हा हरित पट्टा असल्यानं खोदकामासाठी भूसुरुंग स्फोट करण्यास बंदी आहे. मात्र ठेकेदार कंपनीकडून रात्री भूसुरुंग स्फोट केले जात आहेत. या संदर्भात तक्रार करून देखील संबंधित अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. त्यामुळे याबाबत सरकारनं गंभीर दखल घेण्याची मागणी आता स्थानिकांनी केली. बुलेट ट्रेन सुरू करण्यासाठी कामासाठी जो सुरुंग लावला जातो त्यामुळे घरांना तडे जात आहेत.
घराला तडे गेले ह्याचे कारण आमच्या इथे ना बुलेट ट्रेनचं काम चालू आहे. काम एवढं अफाटाने चालू आहे ना, तर ते इथे काम चालू असताना इथे एवढा हादरा लागतो. हादरा लागतो याचा अर्थ म्हणजे ब्लॅस्टिंग करतात. ब्लॅस्टिंग आमच्या भाषेमध्ये सुरून फोडतात असे बोलतात. ते सुरून फोडण्यामुळे आमच्या घराला एवढ्या तडा गेल्यात, मोठमोठ्या तड्या गेल्यात. जर ते जर पत्र देऊन सुद्धा नाही ऐकलं तर आम्ही मोठ्या मोठ्या संख्येने ठिय्या आंदोलन करणार आहेत आणि जे पण बुलेट ट्रेनचे काम चालू आहे ते थांबवून आणि ठिय्या आंदोलनाला बसणार आहेत.
पालघरनंतर पुढची बातमी आता तापमानाची. राज्यात उन्हाचा चटका जाणवतोय. बहुतांश जिल्ह्यांमध्ये तापमान चाळीस अंशांच्या पुढे गेले. उन्हाचा चटका वाढणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण देखील राहील असा अंदाज आहे. बघा, अनेक जिल्ह्यांमध्ये तापमान चाळीस अंशाच्या वरती गेले. अकोल्यामध्ये त्रेचाळीस, ब्रह्मपुरीत बेचाळीस, चंद्रपूरमध्ये बेचाळीस पूर्णांक सहा, अमरावतीत बेचाळीस पूर्णांक सहा. बघा, संपूर्ण विदर्भ तापलाय. यवतमाळ बेचाळीस पूर्णांक चार, नागपूरमध्ये बेचाळीस पूर्णांक दोन, वर्ध्यात एक्केचाळीस पूर्णांक एक, तर सोलापूरमध्ये एक्केचाळीस पूर्णांक चार. बघा, राज्यात उष्णतेची लाट आहे. पुढची बातमी आता नाशिकमधून. नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातील धक्कादायक घटना आहे. पतीनं पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलेला जावयाचाच आता जळून मृत्यू झालेला आहे. केदार हांडोरेनं पत्नी आणि सासूला पेटवलं, यात दोघेही गंभीर जखमी झाल्या. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. केदारनं मध्यरात्रीच्या सुमारास घरात घुसून ज्वलनशील पदार्थ टाकत घर देखील पेटवून दिलं. यात तो देखील स्वतः गंभीर जखमी झाला. मात्र उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. पत्नीला आणि सासूला पेटवलं, संपूर्ण घर पेटवून दिलं. मात्र घर पेटल्यानंतर हा स्वतः जावई देखील त्यामध्ये गंभीर जखमी झाला होता आणि त्याचा उपचार दरम्यान मृत्यू झालाय.
तो पोरगा आला, त्याने मला हळूच उठवलं, चाकू दाखवला. मग मला बाजूला नेलं. चाकू पाहिल्यावर मी घाबरले. मग मला बाजूला नेलं. माझ्या आईने तेवढ्यात पाहिलं, लगेच घरात येऊन काय पेट्रोल टाकलं की काय टाकलं काय माहिती, पेटला आणि डायरेक्ट आमच्या दोघींच्या अंगावर येऊन झोपला. मग आम्ही दोघी पण पेटलो.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ बॉम्बमुळे जगभरातील शेअर बाजार कोलमडल्याचं दिसून येत आहे. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तब्बल तीन हजार अंकांनी घसरलाय, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक एक हजार अंकांनी घसरलाय. शेअर बाजार बंद होताना सेन्सेक्स त्र्याहत्तर हजार एकशे सदतीस अंकांवर बंद झालाय, तर निफ्टी बावीस हजार एकशे एकसष्ट अंकांवर बंद झालाय. यावेळी भारतीय गुंतवणूकदारांचा एकाच दिवसात एकोणीस लाख कोटी रुपयांचा चुराडा झालाय. जगभरातील शेअर बाजारांमध्ये घसरण झाल्याचं दिसून आलंय.
आत्ताची परिस्थिती ॲव्हरेज करायला योग्य आहे का, तर माझ्या मते थोडंसं वेट अँड वॉच करायला हरकत नाही. असं तुम्ही डोळ्यासमोर आणा की आत्ता वादळी वारा बाहेर सुटलेला आहे आणि ढग भरून आलेले आहेत. अशा वेळेला आपण एकदा बाहेर जाऊन बघून येऊत का, तर नाही. अशा वेळेला आपण शक्यतोवर घरात बसू की जरा एकदा वातावरण शांत होऊ देत, मग मी बाहेर जाईन. एक्झॅक्टली हे आत्ता शेअर बाजारात चालू आहे. आत्ता ढग आलेले आहेत, वादळी वारा व्हायची शक्यता आहे. अशा वेळेला शांतपणे घरात बसा. जेव्हा वादळ शमून जाईल, जेव्हा वातावरण नॉर्मल होईल, तेव्हा हळूहळू गुंतवणूक करायला हरकत नाही. पण असलेला पोर्टफोलिओ आत्ता विकण्यात काही सेन्स नाही.
जगभरातले शेअर बाजार कोसळल्यानं आता जागतिक मंदीची भीती व्यक्त केली जाते. भारतीय आणि अमेरिकन बाजारात मंदीची शक्यता साठ टक्क्यांपर्यंत वाढल्याचं अहवालात सांगण्यात आलं. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या आयात शुल्कात मोठी वाढ केली. त्यामुळे जगभरातील शेअर बाजारामध्ये मोठा हादरा बसलाय. याचा भविष्यात मोठा परिणाम होणार असून जागतिक मंदीचा धोका उद्भवू शकतो अशी शक्यता अर्थतज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. याचे नेमके काय परिणाम होणार आहेत तेही पाहूया. गुंतवणूकदारांचे लाखो कोटी रुपयांचं नुकसान होण्याची शक्यता. जगातल्या बहुतांश अर्थव्यवस्था मंदीत जाण्याची भीती व्यक्त केली जाते. जगभरात महागाई वाढण्याची भीतीही व्यक्त केली जाते. कंपन्या दिवाळखोरीत जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे नोकऱ्यांमध्येही मोठ्या संख्येनं कपात होण्याची भीती असून पगारवाढीवरही मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ट्रम्प काय पावलं उचलतात त्यावर साऱ्या जगाचं अर्थकारण अवलंबून असल्याचं दिसतंय.